अरे, नेहमीच्या तुमच्या तक्रारी का? असं बेंडोकासारखं का वागताय तुम्ही? तरुणच नीट नाही वागला तर आपला देश महासत्ता कसा होणार? मी तुमचा एवढा चांगला मित्र आहे. अरे, शिक्षक हा मित्र असतो.
सर, येऊ?
ये ये ये.
सर, ही घ्या चिक्की.
चिक्की?
माझ्याकडे रोजच असते, माझा आवडता खाऊ आहे.
बघा बघा, शिका काहीतरी. असं शेअरिंग करायचं तर मैत्री वाढणार, तर तुम्ही काहीतरी शिकाल.
सर, आम्ही पण आमचे पदार्थ दिले असते, पण तुम्ही ओरडाल.
मग काय, आमच्या पण बॅगमध्ये असतं सर खूप.
आता बघतोस, तुमच्याकडे जे आहेत ते, जगातला कुठलाही पदार्थ असू देत, मी खाणार.
बघा सर.
द्या इकडे.
माझ्याकडे तर संपत आलाय, तुझ्याकडचं दे.
काय, तुमचा आवडता पदार्थ गायछाप?
होय.
कधी कधी हत्तीच्या पण चालतो.
हा.
तुमच्या तर ना आता बघितलंस, हे देशाला महासत्ता घडवणार. यांची आवड काय? गायछाप. ठीक आहे.
हे काय करू?
काय करू म्हणजे मळून दे.
हा.
हा हा, काय टाकून दे तिकडे.